तर मित्रांनो, आज आम्हाला पार्टी करायची आहे आणि तुम्हाला दाव का पुंडलिक काय काय सामान घेऊन आलाय पार्टीसाठी. चला तुम्हाला दावतो आता. तर बघू शकता तुम्ही, आम्हाला चिकनची पार्टी बनवायची आहे आणि त्यांनी काय आणलं, फक्त टमाटर आणि कांदा आणि थोडेसे कोथिंबीर आणलंय आणि भात पण घेऊन आलाय. हा हा ठरकी सांगा आता याच्याबद्दल दोन शब्द तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आज आपण पार्टी करणार आहे चिकन पार्टी. पुंडलिकच्या हाताने चिकन खाऊ, हातात एक नंबर चिकन कसा खतरनाक बनवतो नाही का मित्रांनो. तर चला आपण भेटू डायरेक्ट आता लोकेशनवर. तर मित्रांनो, आपल्याला तिकडे वरती पार्टी बनवायची आहे. इथं आपल्याला कांदा कापायचा आहे होडीमध्ये. होडीमध्ये जायचा का? पडलो असतो आता. तर मित्रांनो, वाचलो नाही तर मी पण पडलो असतो, माझं दात पडलं असतं आता इथं. तर मस्तपैकी आता इथं आम्ही कांदा बिंदा कापू. पुंडलिक भाऊ कांदा कापायला सुरुवात केलंय आणि इकडं मध्ये जाऊ नाही का, मग चिकन बनवून डायरेक्ट मध्ये जाऊ खायला नाही का धरणात, कारण आपले भाऊचीच होडी आहे नाही का. Back water. Finally guys, तर आपला पातेला पण आला. तर तुम्ही बघू शकता, इसमें आपले खोसकर भाऊ चिकन शिजवणार. आपले साजन भाऊ हाय कर. हाय. <laughs> खोसकर भाऊ लग्न केलं तटून त्यांचे केस पिकायला लागले.
हा, काळजी करू राहिले.
नवनाथ भाऊ. तर फायनली गाईज, फायनली म्हणजे फायनली गाईज. तर चला मित्रांनो, तुम्हाला दावतो आज खोसकर भाऊ कशी भाजी बनवतो. अरे भाई, खतरनाक सिस्टम फोन टाकलतो. तर मित्रांनो, असा पातेला सेट करायचा बरं का. पहिला पुंडलिकची पूर्ण टेक्निक तुम्हाला आज दावण, कशी भाजी बनवतो तो आज. असा पातेला सेट करून घ्यायचा पूर्ण मस्तपैकी आणि तसा प्लेटीत चिकन वतायचा, त्यांनी वतलाय तसाच बरं काय. आणि पाणी तेवढाच ठेवायचा.
चालवशील का ती गाडी? दे रे बरं लावणे. पाडले ना, खर्च तुला करायला लागला का? दे बरं, चल घे ना. पाहतो ना माझ्या देशात. लगेच आहे. येते का पण नक्की?
असा हातात तेल घ्यायचा आणि ह्या पण असा हातात तेल धरायचा मित्रांनो, इस्तो अशा हातात तेल धरला ना का अशा फाट्या लावायच्या तिच्यासारख्या, तर ती सारखी चव तुम्हाला बनवता येईल बरं का मित्रांनो. तर त्याच्यासारखी तुम्हाला चिकन बनवता येईल. तर तिच्यामुळे तसा तो कराल ना तसा तुम्हाला पण करायला लागेल. हा पाय, इकडून पण, इकडूनच्या चुलीत पण असा हात पुरवायचा बरं का. असा फाट्या इकडे तिकडं हे गोळा करायच्या अशा. हा पहा पहा, जेवढा तुम्ही पाहसाल तेवढा लवकर शिकसाल, त्याच्यामुळं ब्लॉग पूर्ण पहा. आणि लय बेकार चव तुम्हाला भेटेल नाही का, खतरनाक चव अशी. तुम्ही अशी कधी चिकन खाल्ला असा चव नाही का भेटेल, लय बेकार. आणि असा असा थोडासा धुरही ठेवायचा नाही का मित्रांनो, म्हणजे कसा माझ्या तर तोंडाला पाणी आलाय, तुमच्या पण तोंडाला पाणी. थांबा वर असा आहे पाय, तेलाची बाटलीचा ढाकण खोलायचा, परत लावायचा, तहा चव येते. काढून ठेवायचा साईडला, मग वरती ठेवायचा साईज तो पाहायचा बेस असा. फाट्या अशा वाकड्या तिकड्या करायच्या, पण वजन नाही द्यायच्या बरं काय, तर वजन देसाल अशा खतरनाक. अद्रक चिकन पार्टी. अरे गिरवी पाहिला खतरनाक.
टाकायची काय?
दही, पूर्ण दही टाकतो.
हा, टाकू. तुमच्याकडे काढायला लागेल.
असा हाताखाली काढायचा, तहा चव येते. असा हाताखाली काढायचा, तहा चव येते नाही का, मस्त भारी. फायनली आमचा चिकन शिजवून झालाय. आता आम्ही धरणात जाऊ खायला. आपला शेफ आहे हा. थांबा. हा. तर मित्रांनो, फायनली आमचा चिकन बिकन सगळा बनवून झाला. तर आता आम्ही जाऊ डायरेक्ट गंगापूर धरणामध्ये, डायरेक्ट फुल मध्ये जाऊन चिकन खाणार. खतरनाक. अरे खडका घाल रे, अच्छा वायला रस्ता वाला खतरनाक. ए हात वर करा रे. ए पुंडलिक भाऊ हात वर कर. त्याने हात वर केला तर आपण पलटी मार.
डायरेक्ट डॅम मध्ये जाणार मित्रांनो, लय खतरनाक. चला, तुम्हाला दावतो नाही का डॅम मध्ये डायरेक्ट. अरे बाबा, बॅग कसा खतरनाक ना. हो भाई, रामलाल भाऊ, रामलाल भाऊ.
ए, एक जण मारा ना. नाही रे, मारू का?
न बघू शकता तुम्ही, सगळी मागा टाकले, आम्ही आलो. अरे वा, चवळ सूर्य पण गेला आणि आम्ही पण गेलो धरणामध्ये. तिच्या भात म्हणजे
तरी नोकरी लागली.
नवातलं नोकरी लागले बघा तुम्ही, पाणी काढायची. बघू शकता, लय खतरनाक व्ह्यू आहे ना का. अरे बाबा, लोका खात नाही जमिनीवर, आम्ही पाण्यात खातो चिकन. नाद करते का भाव? ए, कुठं खायचा? इथेच खायचा का? मित्रांनो, पाहिले नाही माझे सगळं पाण्याला तोंडाला, पाण्याला तोंडाला. काय खतरनाक.
चक्कर नाही ना.
कामाला गेलाय. तर मित्रांनो, फायनली आम्ही चिकन बिकन खाल्लं. तर कसा होता चिकन?
मस्त.
खतरनाक ना, बेस ना? तर मित्रांनो, तुम्हाला कधी पण बॅकवॉटरला यायचं असणार, चिकन बनवायचं असाल तर पुंडलिकला किती किती रेट सांगू?
300.
300 रुपये रे पैसे द्यायचं आणि चिकन बनवून खायचा. खतरनाक चिकन बनवतो तो.
होडी पण.
हा, होडी पण, होडीचा भाडा अलग. नाही तर सांगसाल 300 मध्ये होडी, 300 मध्ये होडी नाही. ए पाला खतरनाक व्ह्यू. माईला पाण्यात नाद करते का? हा.
तू पण राहशील.
हा हा, काय ते, अरे हा, सांगायचं विसरलो, मी पण राहणार मसाले टाकायला. तर माझे पण 200 रुपये घ्या समजून. पातेलं धुवायला, वाढून दिलं तर मला 200 रुपये लागते. तर बॅकवॉटरला आला, चिकन घेऊन आलास तर नक्की पुंडलिक भाऊला कॉन्टॅक्ट करा. त्याचा मी नंबर खाली कमेंटमध्ये नाही देणार, तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर बघू शकता, संध्याकाळच्या नाईटला किती भारी वाटतं नाही का? त्याला वगैरे कसं खतरनाक. अरे वा, भारी दिसू राहिला नाही का? हा, बघू शकता मित्रांनो, अंधार पडला आता. तर मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जास्तीत जास्त करा आणि सबस्क्राईब. आजच्या माईला कमेंटमध्ये सांगा काही कसा झाला नाही का ब्लॉग, आणि तसे चिकन कसा तुम्हाला दिसला, तोंडाला पाणी आला का नाही, तर ते कमेंटमध्ये सांगा. तर भेटू अगले एपिसोड में. धन्यवाद.
धन्यवाद.